नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. आज मी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव घुगे या गावी आलो. आमचे शेतकरी मित्र निवृत्ती भाऊ घुगे यांच्या शेतात आपण पाणी देण्यासाठी आलो होतो. आता तुम्ही बघू शकता, ही इकडे एक विहीर आहे. त्यांच्या विहिरीचं पाणी कमी पडायला लागलं. त्यांनी इकडे गहू लावलेला आहे. त्याच्यानंतर इकडं त्यांची मका लागलेली आहे. मका लागलेली आहे, पण पाणी कमी असल्या कारणानं आता हे बाकीचं जे रान खाली आहे त्याच्यात आपण आता पाणी पाहणार आहोत. आणि याचाही रिझल्ट आपल्याला लवकर बहुतेक उद्याच बोर होणार आहे यांचा. तर जेमतेम आता आपण पाणी कसं पाहायचं आणि झरे कसे जाणार आहेत, कशा पद्धतीनं पाण्याचं क्रॉसिंग करायचं आणि कशा पद्धतीनं किती किती फुटापर्यंत लागेल, काय लागेल, ते सर्व आपण सांगणार आहोत. आता तुम्ही आपल्यासोबत व्हिडिओसोबत कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला जेमतेम सर्व दिसून जाईल. आता आपण सुरुवात करत आहे. चालू करून द्या, आम्ही जोडतो ते, आमच्याजवळ आहे. हे बघा, आता आपण कॉईनवर चालू आहे ना. आता कॉईनवर बघत आहे, ज्यावेळेस कॉईन फिरला त्यावेळेस आपल्या पायाखाली जरा आला असं आपण गृहीत धरू. आता चालू आहे आपला पायना. तुम्ही कुठून आला? चालतो इकडून दिसतो, इकडून कॉईन दिसतो. असं गेलं सर्व. इथे एक बारीक झरा आहे लगे. इकडे लांब लोक आहे का?
मग तिकडे लगे लांब आहे आपलं.
चला मग. चालतं तिकडे आला तरी.
कोणीकडे आलं चालतं आता. अरे तयारी जरा.
टाइम लावायचा नाही, पूर्ण वावर पाहायला लागला ना. पाईपलाईन नाही ना? पाईपलाईन तुला जोरात पाणी फिरायला लागलं.
नाही नाही, पाईपलाईनचा विषय नाही.
पाईपलाईनच नाही इकडे.
इथं लावा एक गाडी, इथं लावून दे.
त्याच्यात धसणारच नाही.
हे पाणी वरच लागतं झालं तुम्हाला, हे मस्त पाणी.
किती फुटावर तरी एक अंदाज?
नाही, ते जोड्याशिवाय नाही सांगतात ना. आता हे पत्र पाहिजे लावले, त्याच्यानंतर ते आडवे उभे, ते जवळ ज्यावेळेस क्रॉसिंग होईल तर त्यावेळेस एक पॉईंट निघाल आपला.
हां.
आता हे सध्या वावरातले पाणी चालू आहे, निसर्गाची पाईपलाईन.
हां, बरोबर.
हा चांगला आहे, याच्यावर आपल्या शक्यतो बोर व्हायचे चान्सेस जास्त आहे.
याच्यावर का?
हो, मग तिथं आज कुठं जातो ते नाही सांगताय बरोबर. त्याला पत्र लागल्याशिवाय नाही बोर नाही तिथं.
बरं झालं, इथं झालं जवळ जवळ.
काय म्हटलं?
इथं झालं तर बरं आहे मग, जवळ जवळ.
नाही, मग त्याच्यावर नाही, ते पदर आहे. कुठं होईल सांगता येत नाही, पण त्या लाईन होतो 100%, कारण तो पदर रफ आहे.
हो ना, हो ना.
आता तिथून तिथं दोन पदर लागले आपल्याला, तो एक लागला ना हा एक लागला. त्याच्यानंतर आता इकडं काही एवढं विशेष अजून काही लागलं नाही आपल्याला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आता इकडं पाणी बघितलं, तुम्हाला आम्ही पदरं कसे पाहायचे ते दाखवले. आता आपण हे आडवे पाय घेतले. आता त्याच्यानंतर आपण आता उभे पदरं बघू. उभ्या पदरात आपल्याला आता किती लागतात ते बघू. त्याच्यानंतर त्यांचा क्रॉसिंग करू आणि किती फूट घ्यायचा, किती फुटापर्यंत पाणी चालल, कसं चालल, कसं लागल ते पण सांगणार आहे. आता आपण ही लाईन पाहिल्यामुळं आता ही काय दाखवत नाही, आता तुम्ही बघितली. राम राम, तुम्ही तर काम सोडून आले इकडं.
दादा, पाणी
<laughs> नाही जाणार नव्हतं आम्ही तुम्हाला भेटल्याशिवाय.
चांगलं पाणी सांगा.
नाही, चांगलंच आहे ना आता, हे काही काय नाही.
नाही तर काय चाललं.
तुमच्या भागात साला काय माहिती आहे का, पाणी लागतं पण चालत नाही. नरम पट्टा आहे ना, पोकळी काम झालं, भुरमुटी माती सारखं लागतं ना खाली, त्यामुळे पाणी जातं इकडचं लवकर, म्हणजे असं राहत नाही पाहिजे. आता इथं साधारण बरं आहे, एक पदर लागला चांगला हाती इथं. आता त्याला जोड कुठे भेटते काय माहिती. इथे काढी आता. हे आता असं चाललं पाणी, कुठे चाललं काय माहिती. इथे बी एक पॉईंट नाही का?
हे जे पाणी नाही कमी पडणार आहे. खोल आहे जरा. विहिरीला इकडून पाषाण लागेल ना अलीकडून नरम इकडं इकडे या भागात त्याचे ना.
हा, खाली पाशा. हा, एक आपण आलो असा क्रॉस मारून तिकडे.
हे तरी काढलं. गव्हात जर आला तर आपण आता आता गव्हात थोडी बोर मारणार आहे.
नाही.
मग हे दोन पत्र चांगले आहेत.
दोघी लयच खाल्ला ना मग पाखराने.
आपला बोर इकडे होतो, इकडे होतो आपला बोर. तर हा जो पत्र आहे ना हा चांगला आहे, आणि तो जो उभा येऊ राहिला लिंबा झाडाकडून ह्यो बी चांगला आहे.
इथे येते.
हा जिथे येईन तिथे समजा.
मेळ जमला पाहिजे एक दोन पात्रायचा.
मग हे काय इथे जोडणं लावलं नाही ह्यानी का उभा जायला असा असा उभा जाय.
मग आता दोन तर जोडणंच लावलेला आपण. तो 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 लागेल काडी का नाही, तर आपण त्यावेळेस आडवं गेलो ना तर ह्या अशी आपल्याला उभी भद्र पाहिजे होती. तर उभी भद्रात आपण हा एक आणि डबल एक कुठं गाडी लावली ती काय माहिती माग आहे ना, तर ती कमी आहे थोडी.
ते मागे.
ही गाडी चांगली आहे, तो बदलले रब आहे आणि त्याला आपल्याला जो लाईन मारणार नाही. तर असे जे उभे भद्र आहेत ना या वावरातले, तर तेव्हा ती एक काडी लावली ना आपण, ती एक काडी आणि ही एक काडी, तर हे दोन अशी उभे भद्राची.
हा.
तर हे जो बोर आहे की नाही, हा बरोबर त्या पडत्यात चालला होता आणि तो त्या क्रॉसिंग तसं त्या कोपऱ्यातले ते दोन पदरे आपण जे मागच्या वेळेस सांगितले ते का, ते तसे सेम पदरे आहेत ते.
चो. हां हां.
म्हणजे ते तिथं जेमते पाणी चांगलं लागलं असतं, पण तिथं आपले योग लांब असल्यामुळे आपण तिथं मारलं नाही. हे जे इथं फिरलं ना, हे याच्यावर फिरला का, हे पाणी सरळ चाललं,
हम्म.
असं उभं.
हां पुढं चाललं. तर हे इथं लागलं, हे पुढं आणायचं आपल्याला, हे कुठं कुठं लागत चालतं काय नाही. ही गाडी पदर चांगला. तर हे जे लागलं ना ते बघ, हे पाणी येते.
ते बोलते रे.
हां, आता सरळ गेला, आता क्रॉस करून हा इथपर्यंत आणला आपण. हा इथपर्यंत तिथे रेष मारली ना, तर ती रेष इथं आली.
हम्म, हम्म.
म्हणजे हे पाणी असं क्रॉस करून आलं, हे फिरलं नाही पाणी, हे फिरेल नाही, हे बी सरळ चालू आहे. हे इकडे जर क्रॉस केलं तर याचा इथं अधिकचं चिन्ह निघतं. त्याच्या बाद मग आपण चौकडून त्याला एक राऊंड मारून बघू. साईडचे जर पदर असले तर मग साईडचं बी भेटतं. दोन कन्फर्म झाले आता.
हम्म.
आता हे जे पाणी आहे ना, हे इथं लागलं म्हणलं, हे सरळ आता ह्या रेषेवर आलं. म्हणजे ना हे असं गेलं, ही रेष आणि ही रेष एक झाली आपली, ही रेष आपली अशी एक झाली. म्हणजे आता आपलं हे इथं इथं सेंटर दोन पदराचं.
हम्म,
आता ह्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत जर एखादा पदर लागला असा क्रॉसिंग, हा एक लागू शकतो आपल्याला. आणि इथून इथपर्यंत जर एखादा लागला तसा, म्हणजे असे इथे चार टप्पे बनतात. सध्या दोन कन्फर्म आहेत.
हम्म.
आता हे डबल एकदा चेक करून घ्या, याच्यावर येतो. झाले दोन. इथून समजतं आपल्याला पदर किती. इथे एक आहे बारीक आहे काहीतरी नॉर्मल, नुसतं खडक बदल. आता सध्या तर त्यात काही नाही. हा एक पदर आहे आपला, हा असा लागेल ना, हा इथं लागेल. हे एकदम नॉर्मल लगे, काहीच नाही म्हणलं. कोल्ड लागेल ते किंवा मग ओलं लागेल.
मुंग्या मुंग्या समजा काही थोडंफार.
हा बारीक इकडून जरा बरं वाटतं, इकडून चांगला आहे, अंगठ्यापेक्षा थोडंसं मोठा पदर आहे. आता हा आपला तो क्रॉसिंगवाला,
हम्म.
म्हणजे थोडं काहीतरी नॉर्मल हालतं आहे, म्हणजे इथं बारीक झारा आहे. आता ह्यो असा इथं इथपर्यंत आहे आपला.
हम्म.
हा हा इथलचं जे आहे ना, हा इथं आहे, म्हणजे हा असा एक लागतो त्या निंबाकडे जाणार.
हम्म.
हा इथं सारखा आहे.
हम्म.
हा जर असा एवढा आहे. आता हे पदर समजा मोठाले किती आपल्याला ते पाहायचं असलं तर आता आपण इकडून ज्यावेळेस गेलो, आता इथं फिरलं ना, इथे एक रेष मारून दिली आपण समजा, तर काढीत लावू आपण इथे. हा इथपर्यंत गेला, तिकडून इकडे येऊ, त्याची आपल्याला जाडी समजते किती इथं. हा एवढा आहे समजा, असा चांगला मोठा आहे, 1.25 इंचीच्या पुढे. ह्यो केवढा आहे ते बी समजतं आपल्याला. हा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे, म्हणजे रुंदीला चांगला आहे हा, पण पाण्याला हा चांगला आहे. घ्या इथून.
चांगली इकडे.
कुठे हा असन ताना चालू एक बंदी आपला.